नमस्कार मित्रांनो, मी कुणाल पाटील आणि कुणाल पाटीलच्या ब्लॉग तुमचं खूप खूप मनात स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. तर आज मी जॉबला आलोय. तर जॉबच्या इथं म्हणजे मित्र आहेत, माझे सहकारी आहेत, तर त्यांची इथं दर्शनाला जाणार आहे. पाच सहा जण आहेत त्यांची इथं. तर आता सर्वात पहिले कोणाच्या इथं जायचं तर मला पण माहीत नाही, माझ्या मित्राला माहीत आहेत, आमचा अकाउंटंट आहे त्याची, त्याला माहीत आहे सगळं. तर चला आता त्यांच्या इथं गेलो तुम्हाला भेटतो. तर आता आलो अक्षयच्या इथे, आमचा इलेक्ट्रिकल अक्षय. आता दर्शन घेतो, दाखवतो त्यांचा घर पण दाखवतो आणि गणपती पण दाखवतो.
बोल कुणाल तूच.
तर अक्षय कसा वाटतं आता आम्ही आलो होतो तुझ्या तरी गणपतीचे दर्शन?
मस्त मस्त.
तर दर दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण गणपती बसले.
हो.
तर यावर मागच्या वर्षी काय तुम्ही मागणं केलं होतं का या वर्षी लाभ भेटला त्याचा?
नाही मागं तर काय केलं नाही आपण.
काहीतरी मागितलं असेलच ना गणपतीकडे,
बिना मागता भेटतं तर मागायची गरज काय?
थोडं तरी काय असं हिंट तरी दिला का देवानी का येणार आहे म्हणजे काय?
काय नाही. <laughs> नक्कीच.
धन्यवाद दोन शब्द बोलल्याबद्दल. चला चला आता पिंट्याच्या इथं आलो. आता गाणी वाजताना गाणी बंद करायला सांगू जरासं, नाहीतर कॉपीराईट आला तर वाट लागेल. चला आता दर्शन घेऊ.
मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्। अनायकैकनायक।
तर हे आमचे पिंट्यादा साईटवाले मेन स्पेशल सुपरवायझर पिंट्यादा आपले. तर पिंट्यादा काय बोलशील? आणि आम्हाला असं कळलंय की दीड दिवसाचा होता, त्याच्यानंतर अडीच, अडीच नंतर पाच, असा का? काय बदल कसा घडला?
आता
बदल कसा घडला सांगा ना जरा, हसू नका. बदल कसा घडला ते सांगा पहिले.
आमचे गणपती दरवर्षी दीड वर्ष दीड दिवसाचे असतात, पण यावर्षी पोरांची अशी इच्छा आहे का पाच दिवस ठेवायचे.
हा मग
आणि गणपती आमचा जो आहे तो जतीनच्या नवसाचा आहे, त्याच्यामुळे त्याच्या बोलण्यावरती आम्ही पाच वर्ष ठेवले गणपती.
असं मग तुम्ही मला असं कळलं की तुम्ही हे लावले, चॅलेंज लावला होता एकाला, तर चॅलेंज पूर्ण झाला का नाही?
हा,
चॅलेंज पूर्ण झालेलं आहे.
मग चॅलेंजचा काय भेटला का नाही?
काहीच नाही भेटला.
फसवला का त्यांनी?
फसवला त्यांनी.
तो आपलाच माणूस होता म्हणून राहून.
म्हणून फसवलाय. म्हणजे आता ब-
मग तर मागच्या वर्षी तुम्ही काय इच्छा मागितली होती, या वर्षी पूर्ण झाली?
असं काय इच्छा नव्हती.
काहीतरी असं मागितलं असेल ना गणपतीकडे?
काय नाही, काय काय नाही, गणपतीकडे काही मागायचं नाही.
मग घरी सुखी आहेत, समाधान आहे?
सर्व सर्व सुखी समाधी आहे घरी.
आणि हा ब्लॉग चालायला पाहिजे का नको? बोला जरा, सबस्क्राईब करा काय.
चालायला पाहिजे.
चला धन्यवाद, दोन शब्द बोलले, बोलत नव्हते तरी बोलून दाखवलं, धन्यवाद.
द-
हे बदल कवा चालला ये मला घे ताजा ताजा पंचने मेल्या.
पण तुझा रंग बर्फांचाच आहे,
माझ्या बाप्पा माझी तर पण मोबाईल मध्ये पण आहे. माझ
माझ्या मोबाईलमध्ये पण आहे.
मोबाईल मध्ये पण आहे का? चल नाचून दाखव चला आता मला.
ते ते गणपती बाप्पा कसे आणले त्या सांग.
गणपती आता ठरले
मग कसा आणला?
हा, आपण गाडीमध्ये गणपती आणला ते सांग.
गणपती आणला आम्ही.
अरे पण कसा आणला
विचारू
का?
गाडी.
तर आता रितेश संचिता आलं, आता रितेश घरी आहे का नाही माहित नाही. चला आता दर्शन घेतो आणि दाखवतो तुम्हाला. तर चला आता सगळे गणपती झालेले आहेत, आता एकच जयेंद्राचा गणपती बाकी आहे. आता तिथून झाला का आपण घरी जाऊ. मग घरी गेल्यानंतर अजून कुठे कुठे फिरायचं आहे ते तुम्हाला दिसेलच अर्ध्या एक तासात, म्हणजे टाईम लागेल ते सांगू नाही शकत. चला आता येतात पब्लिक येतं आमची, जरा पाठीमागे थांबले. आता जयेंद्राचं घर इथंच समोर आहे, तिथे जातो आणि येतो लगे. काय काय तिथं कसं डेकोरेशन केलं आहे, काय केलं. आता रितू यांचा पण बघितला, तर रितू घरी नव्हता. तर रितू ती तुझी चुकी आमची चुकी नाही आहे, तू बघतच असशील ब्लॉग. तर आता चला येतो.
एक तोली मोदक खाना गणुलाले बाप्पा गणुलाले,
आमचा जयेंद्र दादा. तर जयेंद्र दादा, कसं वाटतं आज आम्ही आलो तर दर्शनाला?
एक नंबर.
तर गणपती किती दिवस आपले?
अडीच दिवसाचे.
तर ही डिझाईन गणपतीची आहे, तर तुम्ही कोणच्याकडून, कोणाची आहे?
अमरापूरवरनं मागवली.
नाही, कोणाची चॉईस आहे?
ही ही माझी चॉईस.
एवढं सुंदर मूर्ती आहे तर तुमची चॉईस का का बायची?
हां, आमच्या दोघांची. बायला तर आवडलंच.
हे तुला आवडलं? तर तुम्ही काय बोलाल गणपती आहेत तर आज म्हणजे कालपासून बसलेत आपले, विराजमान झाले तर.
घरात एकदम सुख शांती, एकदम मस्त वातावरण आहे.
तर मागच्या वर्षी काय मागितलं होतं, या वर्षी पूर्ण झाले ते?
गणपती बा जे आता गणपतीत नवसाच आहे, मुलगा झाला आहे, त्याच्यात नवसाच आहे.
असं असं. तर आज जेवायला बिवायला काय बनवलं स्पेशल?
जेवायला मस्त भाजी, सोयाबीनची चिल्ली आहे आणि मटरची भाजी, वरण भात, वरण भात,
हां, अजून अजून भात भाकर काय? वरण भात का पापड लोणचा?
पापड लोणचा.
चला मग आता जेवायला येऊ का नको?
हा चला जेवायला चला सगळे.
चला आता जेवूया आणि भेटूया तुम्हाला. मला गोष्ट सांगायची आहे की प्रायव्हेट आहे, दादाने मला सांगितलं ती, पण दादाने दादा सांगितलं होतं मी सांगणार नाही वहिनीला, पण ते बोलतोय का नाही ती वस्तू तुला भेटणार नाही, तुला काय करायचं तर कर असं बोलला.
अच्छा अच्छा. काय
आहे ती जरा आमची प्रायव्हेट नाही दिले. तर दादा काय दादा एक प्लॅन आहे ती दिसेल पाहिजे
काय बाय.
मग खरोखर
हम्म.
हो बाई.
एकदा एकदा.
काकरवारची आहे मग
हो. काकडवालची तर सोडच, पनवेलची बोलली असती तर विश्वास तरी केला असता मी आता.
नाही, काकरवाला भाडा घेऊन जातात ना खरोखर. काय माहिती का, फोटो पण दाखवले म्हणा.
माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे. माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे मला तेवढा.
मरीन ड्राईव्हला गेलो तर फोटो खांद्या वाढत होता,
नाही जाऊच शकत नाही. पनवेलची असते तर विश्वास ठेवला असता. काकडवाल, उरण, खरड बिरड नाही.
पनवेलला घेऊन गेलं तर मला दिसलं. आता मी पनवेलचा आहे मग मला दिसतीलच ना
नाहीच.
खरोखर. नाही विश्वास का?
हो का?
तुला काय वाटतं?
विश्वास आहे मला माझ्या नवऱ्या.
हसतान हसतान
मग माझा नवरा किती चिकना राहिला असता, अशी दाढी बिडी ठेवलीच नसती.
तिने सांगले ना तसा का दाढीच आवडते तुझी.
हा का?
जयू बोलतो, जयू जयू डार्लिंग. दादा मस्ती करत होता, नाही तर सिरियस झालो तुम्ही. तर आता आलो घरी. तर हा ब्लॉग आता येथेच एंड करतो. तर हा ब्लॉग छोटाच झाला असेल माझ्या अंदाजे. तर हा ब्लॉग आता येथेच एंड करतो. हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye. Ganpati Bappa Morya.
माझे घराला येतय ग.